मुंबई मुंबईतील गेट वे ऑफ इंडियाजवळ प्रवासी बोट उलटल्याची मोठी बातमी समोर आली आहे. बोटीत ऐंशी प्रवासी होते. त्यातील सत्याहत्तर जणांना वाचवण्यात यश आले आहे, तर तिघाच प्रवाशांचा मृत्यू झाला आहे. आज अठरा डिसेंबरची दुपारची ही घटना आहे. नेव्हीच्या स्पीड बोटने या बोटीला धडक दिली. त्यानंतर ही बोट उलटल्याचा व्हिडिओ समोर आला आहे. गेटवे ऑफ इंडियाकडून प्रवाशांना घेऊन बोट एलिफंटा लेण्याकडे जात होती. नीलकमल नावाची ही फेरी बोट होती. नौदल, J N P T coast guard, Yellow Gate police ठाण्याच्या तीन आणि स्थानिक मच्छीमार बोटाच्या बोटीच्या व चार हेलिकॉप्टर्सच्या साहाय्याने मदत व बचाव कार्य करण्यात आले. बोट किनाऱ्यापासून सुमारे पन्नास मीटर समुद्रात गेल्यावर नेव्हीच्या स्पीड बोटने धडक दिली. त्यानंतर बोट उलटू बुडू लागली. बोटीला धडक देणारी स्पीड बोट प्रचंड वेगाने जात होती. पुढे जाऊन त्या बोटीने नागमोडी वळण घेतले. त्यानंतर ती नीलकमल या बोटीच्या दिशेने वेगात आली. स्पीड बोट चालवणाऱ्या व्यक्तीला प्रवासी बोटीच्या आणि स्पीड बोटमधील अंतराचा अंदाज आला नाही. सध्या नेव्हीकडून या घटनेची चौकशी केली जात आहे. तसेच घटनास्थळी बचाव कार्य पूर्ण झाले आहे. धन्यवाद.